सोलापूर जिल्ह्यासह मराठवाड्यात पुरानं थैमान घातलंय. अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरानं अनेकांचा संसार उद्ध्वस्त झालाय. मात्र याही परिस्थितीत गावखेड्यातला माणूस मात्र जातीभेदाच्या भिंती बाजूला सारत एकमेकांना मदतीचा हात देत उभा राहण्यासाठी प्रयत्न करतोय. सोलापूर जिल्ह्यातील दारफळ येथील मुस्लिम समाजाचे सिकंदर सय्यद हे मशिदीमध्ये पुराच्या पाण्यात अडकून पडलेले होते. सुरेश शिंदे या हिंदू युवकानं पुराच्या पाण्यामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून पोहत जात पत्र्यातून त्यांना सुखरूप बाहेर काढल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांच्या मध्ये व्हायरल होतोय. पुरानं सगळं उद्ध्वस्त केलंय, बळीराजा संकटात आहे. मात्र याही परिस्थितीत सर्वसामान्य माणूस मात्र माणूस हीच जात आणि माणुसकी हाच आपला धर्म ही शिकवण जोपासत जातीभेदांच्या भिंती बाजूला सारत एकमेकांना मदतीचा हात देत पुन्हा जगण्याच्या लढाईत उभा करताना दिसतो आहे. आणि त्यामुळं जातीभेदाची कितीही बीजं पेरली तरी सुद्धा माणुसकीच्या भिंती अजूनही अभेद्य आहेत. हाच संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाल्याशिवाय राहत नाही. माणुसकी जपूया, माणुसकी हाच धर्म जपूया आणि पुरानं कंबरडं मोडलेल्या बळीराजाला आणि सर्वसामान्य माणसाला मदतीचा हात देत पुन्हा उभा करूया आणि माणुसकीचं दर्शन घडवूया. हेच आवाहन एबी मराठीच्या माध्यमातून आम्ही दर्शकांना करीत आहोत.